नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एक गाडी 12 भानगडी हाच विषय घेऊन आलेलो आहे. म्हणजे ही गाडी महाराष्ट्र शासन लिहिलेलं आहे, मागं पुढं महाराष्ट्र शासन, अशोक स्तंभ लावलेला आहे, लोगो महाराष्ट्र शासनाचा लोगो लावलेला आहे. ही गाडी इंदापूर रेस्ट हाऊसला होती, तसंच आजूबाजूला फिरत आहे आणि या महाराष्ट्र शासनाचा लोगो लावून इतर काय गोष्टी घडतायत का काय, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे आणि <clears throat> तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. हा व्हिडिओ मी बनवण्याचं कारण म्हणजे काल मी परवा 29 तारखेला या गाडीचा व्हिडिओ बनवला होता. ही गाडी महाराष्ट्र शासन टाकलेला आहे, तर ही महाराष्ट्र शासनाची आहे का, तर त्याच्यावरून एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तर त्या व्हिडिओ टाकल्यानंतर मात्र <clears throat> असं जोरदार वादंग झालेलं आहे. सर्वप्रथम हे मी माझी ओळख सांगतो. मी Bhimrao Kadale Patil, पुणेरी पहाट म्हणून माझं वर्तमानपत्र आहे जे पुण्यातनं चालतं, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर आहे महाराष्ट्र 2019 पुढं 78647, म्हणजे 78647 असा माझा वर्तमानपत्राचा क्रमांक आहे, रजिस्ट्रेशन नंबर. म्हणजे कोणी जरी तो दिल्लीला जे RIN मध्ये जर पाहिलं तर आपल्याला हा नंबर दिसून येतो. आणि त्याचबरोबर माझं युट्यूब चॅनल आहे Bhimrao Kadale Patil, तसंच अखिल भारतीय सम्राट सेना म्हणून माझं रजिस्टर निवडणूक आयोगाकडे आहे, ते संघटन देखील मी चालवतो. युट्यूब चॅनल देखील रजिस्ट्रेशन आहे, निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत संघटन आहे. तसंच कॉन्ट्रॅक्टर म्हणजे मजूर, म्हणजे जी PWT irrigation आणि जिल्हा परिषद याच्यामध्ये मी कामं घेतो, कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतो. आणि माझी छोटीशी शिक्षण संस्था देखील आहे, शेती आहे माझी, जवळपास माझी 50 एकर क्षेत्र आहे. मला इंदापूर या ठिकाणी, पिंपरी खुर्द या ठिकाणी माझं 6-7 एकर क्षेत्र आहे, बागायत आहे, तसंच करमाळ्याला आहे, केमला आहे, अशा अशा ठिकाणी माझी शेती आहे. माझी शेती ही उत्तम असते, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीची मी शेती करतो. आणि माझा मुलगा एक बँगलोरला डॉक्टर केला आहे, एक मुलगा बी फार्मसी झालेला आहे, MPC चा अभ्यास करतो पुण्यामध्ये. तसंच माझ्या भावाचा मुलगा देखील ग्रॅज्युएशन आहे, मुलगी इंजिनियर आहे. <clears throat> तसंच भावाचा लहाना मुलगा हा बी BSc agri झालाय, तो देखील पुण्यामध्ये MPC करतो. त्याचबरोबर माझा मोठा भाऊ शेती पाहतो आणि एक पुतण्या शेती बघत असतो. आणि मला हा व्हिडिओ बनवण्याचा तसंच पत्रकारितेचा मला छंद आहे. मी आजवर ज्या लोकांवरती अन्याय झाला, जे चुकीचं आहे ते मी नेहमी टाकत असतो. तसंच मला इंदापूर रेस्ट हाऊसला ही गाडी दिसली आणि ही गाडी जवळपास 1900 म्हणजे 2003 ते 4 या दरम्यानची गाडी आहे, जुनी गाडी आहे. त्या गाडीचा नंबर आहे MH 17 AA 11, म्हणजे श्रीरामपूर पासिंगची, श्रीरामपूर RTO च्या पासिंगची ही गाडी आहे, नगर जिल्ह्यातली. ही गाडीचे मालक आहे धनराज बबन लोखंडे. सदर व्यक्ती हे ऊर्जा उद्योग कामगार मुद्रालय विभागामध्ये कार्यरत असल्याचं सांगत आहे. तर या गाडीला पुढे महाराष्ट्र शासन टाकले, मागे महाराष्ट्र शासन टाकले, तसंच महाराष्ट्र शासनाची मुद्रा लावण्यात आलेली आहे. म्हणजे या गाडीचा मी व्हिडिओ बनवल्यानंतर सदर व्यक्तींनी मला <clears throat> video काढून घेण्यासाठी धमकवलं. त्याचबरोबर अनेक वेळा फोन देखील केला आणि त्याने असं सांगितलं की तुम्ही जर हे व्हिडिओ नाही काढला तर आम्ही तुमच्यावरती मंत्रालयाचा दबाव आणून खोट्या नाट्या तुमच्यावरती केसेस करू. तसंच तुमचा संतोष देशमुख जसा मर्डर केलेला झालेला आहे तशा पद्धतीचा तुमचा आम्ही मर्डर करू, अशी देखील त्यांनी मला धमकी दिलेली आहे. तर त्याची मी काल पोलीस स्टेशनला रितसर अर्ज दिलेला आहे. तसंच सोन्याभाऊ डावरे युवा मंच या ग्रुपवरती माझा बदनामीकारक पोस्ट केलेली आहे, त्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मी मागणी केलेली आहे. तसंच या गाडीमध्ये म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या गाडीमध्ये अनेक गुन्हेगार फिरतायत, अशा बाबतची देखील मी रितसर तक्रार केलेली आहे. हा जो ऊर्जा विभाग आहे, ऊर्जा उद्योग कामगार मुद्रणालय, या गाडीवरती जितेंद्र भोळे सचिव क वाहन क्रमांक 1589 असा परवाना लावलेला आहे पावसाळी अधिवेशनाचा. परंतु याच गाडीला म्हणजे जर गाडीला मंत्रालयाची परमिशन असेल समजा महाराष्ट्र शासन टाकायला, तर मात्र त्यात देखील 12 भानगडी आहेत की ही गाडीच RTO कडे रजिस्ट्रेशन नाही. मग या गाडीवरती महाराष्ट्र शासन टाकण्यासाठी परवानगी या जितेंद्र भोळे या अधिकाऱ्यांनी दिली का, असा सगळा महत्वाचा सवाल आहे. माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आम्ही पत्रकारिता करत असताना किंवा समाजातल्या लोकांना न्याय देण्याचं काम करत असताना जर अशी लोक मंत्रालयाच्या नावावरती आमच्यावरती दबाव टाकत असतील, आमच्यावर गुन्हे दाखल करण्याची धमकी देत असतील आणि त्याला जरी आम्ही जुमानलं नाही तर मात्र तुमचा संतोष देशमुख प्रमाणे आम्ही खून करू अशी धमकी देत आहेत. तर आपण सदर प्रकरणाचे गांभीर्याने दखल घ्यावी. पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे, तसंच पोलीस महासंचालक रश्मीताई शुक्ला, तसंच बारामतीचे DYSP Rathod साहेब व इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकणे साहेब यांनी देखील सदर घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी की बाबा ही गाडी इंदापूर तालुक्याचं टेंभुर्णी, इंदापूर, नगर, पुणे या ठिकाणी फिरती, खरंच हा महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी आहे का? आणि जरी असला तरी याला असं महाराष्ट्र शासन लावून फिरण्याचा काय अधिकार आहे हे देखील आपण तपासलं पाहिजे. त्याचबरोबर माझी जी बदनामी केलेली आहे या ग्रुपवरती, सोन्या भाऊ डावरे युवा मंच या ग्रुपवरती, तर त्याची देखील आपण गांभीर्याने चौकशी करण्यात यावी. अन्यथा हे लोक माझा देखील संतोष देशमुख सारखा खून करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. एकंदरीत असंच म्हणावं लागल. म्हणजे आपण जर सदर प्रकरणाची खोलात जाऊन जर चौकशी केली तर मात्र या प्रकरणाचं सत्य आपल्याला सर्वांसमोर येईल. म्हणजे ही गाडी काल आम्ही RTO कार्यालय श्रीरामपूर या ठिकाणी RTO साहेबांना पाठवलं, त्यांना सांगितलं की ही गाडी आपल्याकडे रजिस्टर आहे का. तसंच नगर RTO कडे चौकशी केली, पुणे RTO कडे चौकशी केली, बारामती RTO कडे चौकशी केली, पिंपरी चिंचवड RTO कडे चौकशी केली, तसंच सोलापूर RTO कडे देखील हा नंबर पाठवून चौकशी केली. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की ही गाडी रजिस्टर नाही आणि जर गाडी रजिस्टर नसेल तर या गाडीला महाराष्ट्र शासनाचा लोगो लावायला ज्या अधिकाऱ्याने परमिशन दिली असेल त्याच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा, किंवा जर महाराष्ट्र शासनाचा लोगो वापरून जर हे काय गैरप्रकार करत असतील गुन्हेगारी स्वरूपाचं किंवा ह्या गाडीतनं जर काय 2 नंबरचं गांजा, अफीम, चरस असं जर सप्लाय होत असेल तर याची देखील आपण पोलीस विभागानं चौकशी करावी असे माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यावेत. त्याचबरोबर <clears throat> यांनी किती दिवस झाले ही गाडी या परिसरामध्ये फिरते, म्हणजे फिरते, हे देखील हे सदर जे व्यक्ती धनराज बबन लोखंडे हे इंदापूर तालुक्यातल्या आगुते या गावचा असल्याचं सांगत आहे आणि ते मंत्रालयात कर्मचारी आहे म्हणून आगुतीतल्या लोकांना देखील असंच दमदाटी दिलेली जात आहे. तसंच अनेक लोकांना नोकरी लावू किंवा नोकरीच्या आमिषाने वगैरे फसवली की काय याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि अशा घटना ह्या असू शकतात, परंतु तक्रार द्यायला कोणी पुढे येत नाही. मंत्रालयाची गाडी म्हणलं की माणसाला वाटतं की ह्याच्यात मोठा माणूस बसलेला आहे, मोठा कोणीतरी अधिकारी आहे आणि हे मंत्रालयाच्या नावाखाली असं गुन्हेगारी कृत्य केली जातात का काय हे देखील आपण तपासणं गरजेचं आहे. तसंच माझ्यावरती त्यांनी विविध प्रकारे दबाव टाकून व्हिडिओ काढण्यासाठी दबाव आणला, परंतु मी तो व्हिडिओ काढलेला नाही एकंदरीत. परंतु त्यांची जी वागणूक आहे, कृत्य आहे, जी गाडी बेकायदेशीर आहे त्यावरती कारवाई झाली पाहिजे असं एकंदरीत अनेकांचं म्हणणं आहे, म्हणजे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तसंच इंदापूर रेस्ट हाऊसला देखील मंत्रालयातला कर्मचारी असल्याचं सांगून तिथं रूम घेऊन किती दिवस या ठिकाणी राहिला, तसंच कोणाकोणाची भेट घेतली, काय काय केलं, म्हणजे या ठिकाणाहून काय गुन्हेगारी कृत्य चालतंय का काय, हे देखील आपण तपासणं गरजेचं आहे. तर <clears throat> महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण तात्काळ वेळ लवकरात लवकर सदर घटनेबाबत चौकशी करण्याचे आदेश द्यावेत. तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना देखील माझं हेच सांगणं आहे की सदर घटनेची आपण तात्काळ चौकशी करावी व जे गुन्हेगार आहेत या गाडीमध्ये फिरणारे यांच्यावरती मोक्यासारखी कारवाई करावी. आपण बीडमध्ये म्हणलाय की गुन्हेगारांना मी सोडणार नाही, तर अशा गुन्हेगारांवरती लवकरात लवकर मोका लावण्यात यावा. त्याचबरोबर इंदापूर तालुक्याचे आमदार व कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे यांनी देखील या घटनेमध्ये गांभीर्याने लक्ष घालून गुन्हेगारांवरती कारवाई करावी हीच अपेक्षा बाळगतो. आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षी सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.